मी याच्यात तुम्ही म्हणत असाल की ही का सांगते असं, हिला काय गरज पडली?
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी मूळची पुण्याची आणि आता लग्न करून नुकतीच थोड्या महिन्यापूर्वी नागपूरला आली आहे. तर हा माझा पहिला टॉकिंग टॉकिंगवाला व्हिडिओ होता. सो मी विचार केला की पहिला व्हिडिओ आहे तर थोडं ओळखीपासून सुरुवात करूया. सो म्हणून हा माझा छोटासा प्रवास पुण्याहून नागपूरचा. मी पुण्यात राहते, माझी फॅमिली पुण्यात असते, माझे फ्रेंड्स पुण्यात असतात, माझे एक्स कलिग्स, माझं कॉलेज, एव्हरीथिंग. पुण्याबद्दल मी काय सांगू, तिथलं वातावरण, FC college, इराणीची चहा, हाय स्ट्रीट, ओ हो हो, मस्त मस्त दगडूशेठ हलवाई, खूप सुंदर, खूप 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 छान छान आठवणी आहेत पुण्याच्या. मी कितीही बोलले तर मला असं वाटतं सगळं कमी पडेल, सगळं कमी पडेल. खूप सुंदर आठवणी आहेत. आणि then I got married. Although माझ्या लग्नाला 10च महिने झालेत. So I came here. इथे आल्यानंतर सगळं काही चेंज झालं. माझी लाईफ अशी पूर्ण 90 डिग्री, पूर्ण 90 डिग्री फिरली आहे, जी की सगळ्यांचीच फिरते. मला असं वाटतं, मला हे मी याच्यात तुम्ही म्हणत असाल की ही का सांगते असं, हिला काय गरज पडली, तर मला जे फील होतं आहे की लग्नानंतर इतकं सगळं चेंज झालं माझ्याशी. माझी लाईफ एकदम कलरफुल, रोलर कोस्टर फिरत होती. म्हणजे मी डान्सही करायची, मी इव्हेंट्स करायची, मी जिमला जायची, मी जॉब पण करत होती, माझी फॅमिली पण होती, माझे फ्रेंड्स पण होते, सगळं काही everything is go well. And suddenly माझं मग ऑफकोर्स लग्न झाल्यानंतर चेंज होतात, मला माहिती होतं, बट इतकं सगळं तुमच्यासोबत सिटी टू सिटी चेंजचा एक्सपिरियन्स वेगळा आहे, खूप वेगळा आहे. एका सिटीत जेव्हा तुम्ही राहता तर काही वाटत नाही, फक्त तुमचं घर चेंज होतं. बट माझ्या स्टोरीमध्ये असं वाटतं, मला असं वाटतं की माझं सगळंच काही चेंज झालेलं आहे. राहणं, लोकं, शहर, हवा, पाणी सगळं बदललेलं आहे आणि सराउंडिंगचे लोकं जे आहेत ते सुद्धा बदलले. फ्रेंड्स आता मला पुन्हा इथं बनवावे लागले आहेत. मी आल्यापासून तसे तर बनले नाहीत, बट मी जॉब सुरू केला पुन्हा, मग तिथे माझ्या ओळखी झाल्या, तिथे चांगले मला खूप खूप छान फ्रेंड्स मिळाले आणि आता पुन्हा ती फ्रेंडशिप स्टार्ट होते. But back of the mind ते असतं ना, आपले फ्रेंड्स, त्यांच्यासोबत आपण किती मस्ती केलेली आहे, किती लेट नाईट कॉलवर बोललेलो आहे, किती लेट नाईट फिरलेलो आहे, किती साऱ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत.
सो आता ते नाही होऊ शकत. आता सगळ्या गोष्टीची प्लॅनिंग करावी लागते की जायचं केव्हा, यायचं केव्हा, होईल का, पॉसिबल होईल का सगळ्यांचं गेट टुगेदर, असं खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर माझा हा प्रश्न होता, तुमच्यासोबतही असं झालेलं आहे का? माझ्या सगळ्या मैत्रिणींना हा प्रश्न होता की लग्नानंतर तुमचेही असे खूप सारे चेंजेस झालेले आहेत का, की सिटी चेंज झाली, मग नवऱ्याचे फ्रेंड्सलाच आपलं फ्रेंड्स म्हणावं लागतं, असे काही आहेत का एक्सपिरियन्स? तुमचे पण जर काही एक्सपिरियन्स ते प्लीज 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 मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मला असं वाटेल मी जे फील करते ते तुम्हीसुद्धा फील, म्हणजे कोणीतरी आहे जे सेम फिलिंग करते. तर मला असं वाटतं मी एकटीच आहे का अशी, माझ्यासोबतच असं झालं का? मग आपण स्वतःला ब्लेम करायला लागतो कुठे ना कुठे. सो I think की असं नाही व्हायला पाहिजे. नागपूरचा एक्सपिरियन्स कम्प्लिटली डिफरंट आहे. मला ॲडजस्ट करायला, समजायला, भाषेपासून, वागण्यापासून, बोलण्यापासून मला सगळं चेंज म्हणजे शिकावं लागलं, not change but शिकावं लागलं. भाषा वेगळी आहे, बट मी माझ्या भाषेतच म्हणजे बोलते. एक विदर्भाची थोडी वेगळा टोन पडतो. टोन बाबतीत तर आपण काहीच नाही बोलू शकत. प्रत्येक शहराची एक आपली एक वेगळी ओळख आहे, तसेच नागपूरची पण एक वेगळी ओळख आहे. आणि मला खूप आवडलं इथले लोकेशन्स, इथले ज्या जागा आहे, ज्या खूप हिस्टॉरिकल प्लेसेस आहे इथं, मला खूप आवडल्या, मी बघितले. आणि लोकही खूप छान आहे, समजदार आहे, छान आहेत, मला आवडलं. सो हा माझा छोटासा, अजून तर मी बघतेच आहे, अजून पूर्णपणे बघितलं पण नाही आहे, हळूहळू मी एक्सप्लोअर करेल. तुम्ही जर नागपूरचे असाल तर मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा की मी अशा कोणत्या ठिकाणी व्हिजिट केलं पाहिजे जिथून मला खूप काही नॉलेज मिळेल, जिथे जी जागा खूप इंटरेस्टिंग असेल किंवा खूप छान प्लेस असेल. अशी कोणतीही जागा जी तुम्हाला आवडते किंवा तुम्ही चांगली ओळखता, नागपूरमधले असाल तर मला नक्की कमेंट करून नक्की नक्की सांगा, मी नक्की व्हिजिट करेल तिथं. मला असंही फिरायला खूप आवडतं. चला, लग्नानंतर मला असं वाटतं की मला खूप वेळ मिळाला स्वतःवर काम करण्यासाठी, स्वतःची एक नवीन ओळख बनवण्यासाठी. कॉन्टेंट क्रिएशनची इच्छा माझी खूप आधीपासून होती, खूप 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 आधीपासून होती. बट माझ्याकडे तो तो एक हे नव्हतं, तो किक स्टार्ट मुमेंट नव्हता माझ्याकडे की हां आता घेतलं, आता केलं पाहिजे. बट नाव मला असं वाटतं की yes, this is the time की मी कॉन्टेंट क्रिएशन करू शकते. That me working woman आहे, बट माझं पॅशन जे मला आवडतं, जे माझे स्किल्स आहे, जे डान्स म्हणा, माझे कुकिंग स्किल्स म्हणा किंवा माझ्या होम डेकोर म्हणा, काहीही जे पण मला आवडतं. Because मला असं वाटतं कोणतीही मुलगी असो, तिच्या कुठे ना कुठे मनात एक आर्टिस्ट असतो.
जी लेडीज घराला सुंदर बनवते तीसुद्धा एक आर्टिस्ट आहे. जी लेडीज जेवण खूप सुंदर बनवते तीसुद्धा एक आर्टिस्ट आहे. जी लेडीज ऑफिसला जाऊन एकदम परफेक्टली प्रेझेंटेशन दाखवते, 50, 20, 30, 40 लोकांसमोर एक परफेक्ट प्रेझेंटेशन PPT बनवून प्रेझेंट करते, तीसुद्धा एक आर्टिस्ट आहे. मी त्या सगळ्यांना आर्टिस्ट समजते. माझ्या नजरेत त्या सगळ्या सगळ्या महिला आर्टिस्ट आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की हा प्रवास मी सगळ्यांपर्यंत शेअर केला पाहिजे. जसं मी आज माझं कॉन्टेंट क्रिएशन स्टार्ट केलं आहे, थोड्या महिन्यापूर्वीच केलेलं आहे, खूप जास्त टाईम नाही झाला आहे, बट मला आवडतं. मी हा एक जॉब आहे, माझी एक इच्छा आहे, मला हा केलंच पाहिजे हे म्हणून करते, नाही की जस्ट बना रही हूँ, डाल रही हूँ ये असं नाही. मला आवडतं की नाही माझी क्रिएटिव्हिटी लोकांपर्यंत गेली पाहिजे. मला असं वाटतं की लाईफ is short, एकच लाईफ आहे. एका लाईफमध्ये तुम्हाला जे पण इच्छा असेल त्याला ॲटलिस्ट तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्नच नाही केले तर तुम्हाला समजणारच नाही की तुम्ही त्याच्यात हुशार आहात का नाही आहात. सो let's try ना, let's try. मला सपोर्ट पण आहे, मी करते. मी आता माझ्या ह्या चॅनलवर तुम्हाला हेच दिसणार आहे की जसं मी ऑफिस सांभाळते तसंच मी माझं संसारही सांभाळते, का माझं पॅशनही सांभाळते आणि माझं लाईफ मी बरोबर बॅलन्स करेल. सो हा होता माझा छोटासा प्रवास पुण्याहून नागपूरचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल, थोडीशी रिलेट पण झाली असेल तर please subscribe my channel and like करून द्याल आणि please hit the bell icon, so तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचा अपडेट ऑटोमॅटिकली येऊन जाईल. आणि जर नागपूरमध्ये जर कोणत्या प्लेसेस असतील ज्या तुम्हाला वाटतं मी बघितल्या पाहिजे तर तुम्ही मला तेही कमेंट करून सांगू शकता. तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. सो मी नेक्स्ट व्हिडिओ त्या एक्सपिरियन्सवर सुद्धा बोलू शकते, कारण मला बोलायला खूप आवडतं. सो प्लीज प्लीज तुम्ही मला सांगा. आणि हो, हा माझा फर्स्ट व्हिडिओ होता, असं काहीही चुकलं असेल तर ते प्लीज मला सांगा तुम्ही कमेंट करून. So I will definitely work on that. Me next time skip करेल त्या गोष्टी. Thank you so much for watching this. Bye.